आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सगळ्यात आधी कोर्टातला सीन दाखवलेला असतो. त्यामध्ये भावनाला आता सांगितलं जातं की कुठे राहिले तुमचे, म्हणजे तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुमचा कोणीतरी साक्षीदार येणार आहे, आपण इतक्या वेळ इथे थांबायला काही आपला पाहुणा येणार नाही आहे, इतका वेळ आम्ही थांबू शकत नाही असं डायरेक्टली आता सांगितलेलं असतं जजने. तर दुसरीकडे मात्र सारखा कॉल करण्याचा प्रयत्न जो आहे ना तो आता सुरू असतो, कारण काही झालं तरी प्रकाश लवकरात लवकर कोर्टात यायला हवा आणि त्यांनी जर कबुली दिली तर आजच व्यंकीची सुटका होऊ शकते असं भावनाला वाटत असतं आणि म्हणूनच सगळीजण वाट पाहत असतात. पण खूप वेळ झाला तरीही अजूनही प्रकाश आलेला नसतो. तर दुसरीकडे विरोधी पक्षातले जे वकील असतात म्हणजेच कर्वे वकील, ते मात्र आता या सुपर्णाच्या बाजूने असतात आणि आता ते सुरू करतात आणि ते मात्र आता भावनावर आरोप करू लागतात. म्हणजे आता त्यांनी डायरेक्टली भावनावर असे आरोप केलेले असतात की भावनाने जे काही लग्न केलेलं आहे फक्त पैशांसाठी केलेलं आहे, हेच त्यांना त्या कोर्टामध्ये सिद्ध करायचं असतं आणि म्हणूनच तर ते आता भावनाला कटघऱ्यामध्ये बोलवतात. भावना आता कटघऱ्यामध्ये जाते कारण स्वाभाविकच आहे ती काही वकील नाही आहे आणि आता त्यांना प्रश्नांची उत्तरं देणंसुद्धा गरजेचं आहे आणि त्याचसाठी भावनाला कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं. आता भावनाला बोलवल्यानंतर भावनावर आरोप केले जातात, म्हणजेच आता सांगितलं जातं की खरं तर ह्यांचं पहिलंच लग्न होतं, ह्यांचं पहिलंच लग्न ठरलं होतं ते सुद्धा या श्रीकांतसोबत आणि त्यानंतर जेव्हा ह्यांचं लग्न होतं तेव्हा नेमका हा अपघात झाला आणि आम्हाला असं वाटतंय की हा अपघात आहे ना यांनीच घडवून आणला आहे, कारण ह्यांना प्रॉपर्टीची हव्यास होता आणि या सगळ्यामुळे ह्यांनी लग्नही जमवलं होतं आणि त्याचमुळे ह्यांना असं वाटलं की जर ह्यांना मारून टाकलं तर आपल्याला ही सगळी प्रॉपर्टी मिळेल, असाच काहीसा हेतू या भावनाचा होता असं देखील बोललं जातं. पण बिचारी आता भावना जी आहे ते मात्र आता हे सगळं जेव्हा ऐकते तेव्हा मात्र आता चकित होते, कारण भावनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, भावनावर चुकीचे आरोप केले जातात. भावना आता हे आरोप फेटाळू लागते आणि म्हणत असते की नाही, हे जे काही बोलतात ते अगदी चुकीचं आहे, खरं तर जे काही सत्यता आहे मी ते तुम्हाला सांगते. मी कुमारिका होती मान्य आहे, माझं लग्न बरेच दिवस झाले जमत नव्हतं, त्यामुळे माझ्या आईबाबांना टेन्शन होतं. त्यातच मी श्रीकांत सरांच्या ऑफिसमध्ये काम करत होते. श्रीकांत सरांच्या ऑफिसमध्ये काम करत असतानाच त्यांची मुलगी आनंदी हिचा आणि माझा सहवास वाढत होता आणि त्यामुळेच मला माझ्यासोबतच त्यांना लग्न करावंसं वाटलं, कारण त्यांना जर आनंदीसाठी सांभाळायला मुलगी मिळणार होती तर त्यांना हे लग्न करावंसं वाटत होतं. सोबतच श्रीकांत सरांची आई यांनी स्वतः येऊन माझ्या घरी लग्नाची मागणी घातली. मग माझ्या आईवडिलांनाही वाटलं की माझंही लग्न तसंही जमत नाही आहे, पत्रिकांमध्ये अडचण आणि त्यासोबत माझं वयही वाढत होतं, म्हणून माझ्या कुटुंबियांनी सुद्धा विचार केला की चला मुलगाही चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे, तर आपण हे लग्न करूया.
तुम्ही मुलगा नाही बघितला हो, तुम्ही पैसा बघितला, असं देखील कर्वे वकील आता बोलू लागतात. आणि जेव्हा कर्वे वकील हे सगळं काही बोलतात ना तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो काही आहे तो मात्र इथे बसलेला असतो. त्याचसोबत आरती हे सगळेजण आता पाहत असतात, कारण त्यांना ना ह्या गोष्टीच मुळात पटत नसतात. जे काही सुरू असतं ते महाभयंकर असतं. पण भावना मात्र आता त्याला चांगलं जबरदस्त असं उत्तर देत आता म्हणत असते की बघा काय आहे ना की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या एकदमच चुकीच्या पद्धतीने घडतायत आणि त्यामुळेच आता मला म्हणायचं आहे की या सगळ्यामध्ये मला चुकीचं समजण्यापेक्षा तुम्ही एका वेगळ्या अँगलने विचार करा की प्रत्येक स्त्री ही असं नसतं ना की पैशांसाठीच हे सगळं करते. माझ्या बाबतीतही तसंच आहे, मी काही पैशांसाठी केलेलं नाही आहे हे सगळं. त्याच वेळेला आता इकडे मात्र खूप जास्त विचित्र आरोप जे आहेत ते होत असतात आणि ते आरोप कुठेतरी फेटाळायला हवेत असंच मात्र आता भावनाला वाटत असतं. म्हणूनच भावनासुद्धा आवाज उठवत बोलत असते की माझ्यावर लावलेले आरोप हे चुकीचे आहेत, मी काही पैशांसाठी लग्न केलेलं नाही आहे. आणि प्रत्येक स्त्री हिला एक स्वतःचं सुद्धा काहीतरी वर्चस्व असतंच की, म्हणजे जो कोणी बोलणार तो प्रत्येक वेळेला स्त्रीलाच का गृहीत धरणार? म्हणजे जर मी कुमारिका आहे तर मी विवाहित पुरुषासोबत लग्न करू शकत नाही आहे का? अरे बाईचं सुद्धा स्वातंत्र्य असतंच की, तिला कुठे काय करायचंय हे तर ती करूच शकते ना. जर एका स्त्रीने एका पुरुषासोबत लग्न केलं आणि त्यासोबत तो विवाहित असेल, त्याची पहिली बायको त्याला सोडून गेलेली असेल, त्याला एक मुलगी असेल, तर हे लग्न करणं काही चुकीचं आहे का? मला तर हे काही चुकीचं वाटत नाही आहे. पण माझ्यावर जे काही आरोप केले गेलेले आहेत ना ते खूपच अपमानास्पद आहेत. हा एका स्त्रीवर लागलेला गालबोट आहे. आताच्या आता कर्वे वकिलांनी माझी माफी मागावी असं देखील बोललं जातं. त्याच वेळेला आता भावनाचे जे वकील असतात ते सुद्धा आता सुपर्णावर आरोप करू लागतात आणि ते म्हणत असतात की जसं तुम्ही भावनावर आरोप करताय तसं मी आता श्रीकांत सरांची जी बहीण आहे त्यांच्यावर सुद्धा आरोप करू शकतो, कारण त्यांनाही प्रॉपर्टीचा हव्यास होता आणि म्हणूनच त्यांनी हा ॲक्सिडेंट घडवून आणला नसेल कशावरनं. आता हे सगळं बोललं जातं ना तेव्हा मात्र आता सुपर्णा जागेवरनं उठते आणि ओरडू लागते. त्यावर जज मात्र सुपर्णाचं तोंड बंद करतात आणि म्हणत असतात की तुम्हाला जेव्हा बोलायची संधी दिली जाईल तेव्हा तुम्ही बोला, आता तुम्हाला शांत बसावंच लागेल. त्याच वेळेला आता मात्र भावनाला काही झालं तरी तिकडनं बाहेर यायचं नसतं, कारण तिला फक्त आणि फक्त कर्वे वकिलांकडनं माफीची गरज असते. ते डायरेक्टली त्या कर्वे वकिलांना सांगते की तुम्ही माझा अपमान करत आहात आणि हा माझा अपमान मी सहन करणार नाही. जोपर्यंत हे माफी मागत नाही ना तोपर्यंत मी काही या कटघरातून बाहेर येणार नाही, कारण माझ्यासारखाच इतर स्त्रियांचा सुद्धा अपमान केला जात आहे. मी का म्हणून सहन करू? अरे बायकांचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येक वेळेला बाईलाच का गृहीत धरलं जातं? बाई हेच करते तेच करते का? बाईच प्रत्येक वेळेला चुकीची असते, पुरुष चुकीचा नसतो, असं देखील भावना आता रागारागात बोलत असते. त्याच वेळेला कर्वे वकील मात्र काहीच बोलायला तयार नसतात आणि ते कर्वे वकील म्हणतात की तुम्ही आता बाहेर येऊ शकता, मला जे काही प्रश्न विचारायचे होते ते विचारून झालेले आहेत. त्यावर मात्र आता जज डायरेक्टली सांगू लागतात की तुम्ही जोपर्यंत ते माफी मागत नाहीयेत ना त्यापर्यंत तो बाहेर येणार नाही, त्यामुळे तुम्ही आधी त्यांची माफी मागा, तेव्हाच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित होतील.
असं देखील आता सांगितलं जातं. मग आता इकडे मात्र कर्वे वकील चाचरत असतात, पण आता काही झालं तरी त्यांना माफीही मागावीच लागणार असते आणि त्यामुळे आता कर्वे वकील मान खाली घालतात आणि ते मात्र भावनाकडे बघून सॉरी बोलतात. खरं तर त्यांना सॉरी बोलायची इच्छा नसते, पण काय करणार, बोलावं तर लागणारच आहे ना, आणि त्यामुळे आता ते सॉरी मान खाली घालून बोलतात. त्यानंतर भावना त्या कटघऱ्यामधून खाली उतरते. भावना जेव्हा खाली उतरते तेव्हा मात्र आता श्रीनिवास आणि सगळेजण उभे असतात. तर ते जज म्हणत असतात की हे काय, अजूनही तुमचा माणूस आलेला नाहीये, अजून किती वेळ थांबणार आहोत आपण भावना मॅडम, खूप उशीर होतोय. तेवढ्यातच प्रकाश धावत पळत आलेला असतो आणि जेव्हा प्रकाश तिथे येतो तेव्हा मात्र आता त्याला खूप जास्त लागलेलं असतं आणि तो दम टाकत आलेला असतो. आणि जेव्हा तो येतो ना तेव्हा मात्र आता कळून जातं की नक्कीच याच्यावर कोणीतरी हल्ला केलेला आहे. पण हा हल्ला हे सगळं कोणी केलं असेल हा प्रश्न त्या जजना सुद्धा पडलेला असतो. त्या जज आता त्याला म्हणत असतात की तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही जरा शांत व्हा, आपण उद्याही याबद्दल डिस्कस करू शकतो. पण ते प्रकाश म्हणतात की नाही, मला जे काही आहे ते आजच सांगायचं आहे आणि आजच मी माझ्या प्रश्नांची उत्तर देतोय. आणि त्याच वेळेला त्याला आता संपतरावांचं बोलणं आठवू लागतं. म्हणजे संपतरावांनी कशा पद्धतीने त्याला ब्लॅकमेल केलेलं होतं आणि हे पैसे दिले आहेत, मी सांगायचं नाही, मी दिले आहेत ते, आणि त्यासोबत ही केस दाबायची आणि या सगळ्यानंतर त्याने बँकेला हे पैसे दिलेले असतात आणि बँकेला या सगळ्यासाठी तयार केलेलं असतं हे सुद्धा आता सांगितलं जातं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात तेव्हा भावना समोर येते आणि भावना मात्र आता त्याला विचारू लागते की तुम्ही बँकेला ओळखता का? त्यावर प्रकाश म्हणतो की हो, मी ओळखतो. खरं तर बँकेला मीच पैसे दिले होते हे देखील तो बोलू लागतो. पण आता अर्ध वाक्य तो खोटं बोलत असतो, कारण त्याला आता खूप जास्त प्रेशर असतो. खरं तर तो खरं सगळं सांगायला आलेला असतो, पण त्याची नजर भिरभिरती असते. संपतराव, अधिराज यांच्याकडे त्याची नजर जात असते. भावना मात्र त्याला प्रश्न विचारतच असते आणि त्याच वेळेला मात्र आता संपतराव मात्र त्याला डोळ्याने इशारे करत असतात, का तर या गोष्टी सांगू नकोस, सांगितल्यास तर वाईट परिणाम होतील हे सुद्धा त्याला माहिती असतं आणि त्यामुळेच तो थोडा चाचरत असतो. भावना म्हणत असते की सांगा, तुम्हाला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं, रादर तुमच्यावर हल्ला झालाय हा सुद्धा कोणी केलाय हे मला कळायला हवं, आणि त्यासोबत तुम्हाला हे पैसे दिले होते आणि तुम्हीच हे पैसे बँकेला दिले हे कोर्टात कबूल करा, असं देखील आता भावना त्याला बोलायला सांगते. त्यावर भावनाला तो म्हणत असतो की हो, मीच खरं तर मला जे पैसे दिले होते ते पैसे मी बँकेला दिले आणि बँकेला हे सगळं करण्यासाठी सांगितलं, पण या सगळ्यासाठी सुद्धा मलाही फसवण्यात आलं, मला खूप जास्त मारहाण झाली. मग ही मारहाण कोणी केली तुम्ही त्यांचं नाव सांगा, तुम्हाला आता सुद्धा जबरदस्त कोण करतंय का तर तेही सांगा, त्याला आपण योग्य ती शिक्षा देऊ, असं देखील जज जे आहेत ते आता बोलू लागतात. त्याच वेळेला मात्र आता प्रकाश सरळ सरळ आपल्याला मारल्याचा आरोप हा सिद्धूवर ढकलतो. म्हणजेच इथे संपतराव आणि अधिराजने डोळे मोठे केलेले असतात आणि सगळे आरोप डायरेक्टली तो सिद्धूवर ढकलतो. म्हणजेच मला माझी जी अवस्था केलेली आहे ती सगळी अवस्था सिद्धिराज यांनी केलेली आहे आणि सिद्धिराजने मला गुंड पाठवून मारलं आहे आणि त्यामुळेच मी आता खूप जास्त बोलण्याच्याही मनस्थितीत नाही आहे असं देखील आता सांगण्यात येतं.
आता सिद्धिराजने मारलं हे सांगितल्यानंतर तिथेच जो काही टाईम आहे तो संपला जातो आणि त्यानंतर आता इथे भावना गळून पडते की भावनाने इतकी मेहनत करूनसुद्धा आता प्रकाश जो आहे तो खरं बोललेला नसतो आणि त्यामुळे तिला असं वाटतं की आता ती केस हरलेलीच आहे. त्यावेळेला तिला आता सिद्धू आधार देत असतो. दुसरीकडे मात्र आता इकडे वैतागलेली असते सई, कारण काल जे प्रकरण झालेलं असतं तिला तो संतोष भेटलेला असतो आणि त्यामुळे तिचं डोकं सटकलेलं असतं. संतोष जे काही वागलेला होता तसंच ती आता जानूसोबत वागत असते. जानू तिला विचारते की तुला चहा हवाय का? त्यावर जानूला ती म्हणते की हो बघ बाई, तुला द्यावा वाटला तर. काय बाबा, आता आपलं थोडी चालणार आहे इथे, तुला द्यावासं वाटला तर दे. ठीक आहे बाबा, ठीक आहे, देते असं जानू तिला म्हणते. त्याच वेळेला आता सई तिला म्हणते की मग आता मी तर विचार केला होता की चहापत्ती घ्यायची आणि स्वतःच पाण्यामध्ये ढवळायची आणि तेच पाणी प्यायचं. अगं अगं असं काय बोलतेस असं जानू सईला विचारते. त्यावर सई म्हणते की ते काय ना थोडं वागून बघत होते ग त्या माणसासारखं. का असं का गं? अगं काल डबा द्यायला गेले होते बघ मी, मला काकूने सांगितलं होतं त्या जागेवर मी डबा द्यायला गेले होते, पण तिथे ना एवढा विचित्र माणूस दिसला ना की काय सांगू, एकदम भयंकर. त्याने धड मला पाणीही दिलं नाही. आणि मला आईने सांगितलं होतं की तिथे चांगली आपली आपुलकीची माणसं भेटतील. खरं तर तुला सांगू का, मी जेव्हा त्या घरी गेली ना त्यावेळेला मला ते घर ना खूप सुंदर वाटलं. म्हणजे मी विचारही केला नव्हता की इतकं सुंदर घर आहे आणि हा माणूस असा. मग जानू तिला समजावते आणि म्हणते की अगं तो एकटाच असा असेल, बाकी घरातले इतर सगळेजण चांगले असतील, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस. तर त्याच वेळेला आता जानू पुन्हा एकदा तिच्यासाठी चहा वगैरे बनवत असते आणि त्याच वेळेला आता सई तिला म्हणत असते की मला ना खूप भारी वाटते की काय ना आज तुझ्या हातचा हा चहा मला प्यायला मिळणार आहे, त्यामुळे मी खूप जास्त हॅप्पी आहे. त्याच वेळेला ती संतोषबद्दल बोलते ना तेव्हा जानूला कुठेतरी वाटतं की या माणसाला आपण एकदम जवळून ओळखतोय आणि त्यामुळे ती संतोषच्या आठवणीत हरवून जाते. दुसरीकडे आता अधिराज आणि त्याचसोबत संपतराव कोर्टातून बाहेर आलेले असतात. संपतरावांना आता एकदमच जिंकल्यासारखं वाटत असतं, कारण प्रकाशने ऐन वेळेला जे काही केलेलं असतं ना त्यामुळे मात्र आता भलताच आनंद संपतरावांना झालेला असतो. आणि त्यामुळे संपतराव म्हणतात की हा आला कोर्टात आणि जे काही हा बोलून गेला ना त्यामुळे मला तर ना आता एकदम भारी वाटते बघ. म्हणजे मला विचारही केला नव्हता मी की हा कोर्टात येऊन असं सगळं बोलेल, पण आपल्या ते पत्त्यावरच पडले. तेवढ्यातच आता भावना आणि सिद्धूसुद्धा तिथे आलेले असतात. तर सिद्धू आणि भावना जेव्हा तिथे येतात ना तेव्हा मात्र आता संपतराव भावनावर चिडलेले असतात आणि भावनाला म्हणतात की ओ सुनबाई, तुमचं हे आता कोर्ट कचेरी वगैरे थांबवा, त्या सगळ्यामध्ये गाडेपाटल्यांची इज्जत पार पणाला लागते, एवढं लक्षात येतंय का तुमच्या? संपतराव रागारागाने बोलत असतात. बिचारी भावना सगळं काही सहन करत असते. तर त्याच वेळेला आता संपतराव म्हणतात हे सगळं बंद करा आणि लवकर घरी चला, आणि आज जे काही झालंय ते एकदम बरोबर झालंय. या सगळ्यामध्ये आपल्या कोणाचीच चूक नव्हती आणि संपतराव असं बोलून निघून जातात. तर दुसरीकडे मात्र आता भावनाला खूप जास्त वाईट वाटतं. शेवटी बाप तो बापच असतो, एका मुलीचं दुःख तोच समजू शकतो. कारण तिथे आता श्रीनिवास येतात आणि भावनाला असं थकलेलं बघतात आणि भावनाला आता ते म्हणत असतात की अगं काय झालंय, अगं एवढा विचार करू नकोस, एका केसमुळे एवढं सगळं झालंय त्यामुळे इतकी हायपर व्हायची गरजच नाही आहे. सगळ्या काही गोष्टी नीट होतील आणि मला ना पूर्ण विश्वास आहे बघ, कारण ज्या काही गोष्टी घडतात ना त्या कधीतरी विधिलिखितच असतात आणि त्यामुळे ना एकदा काही झालंय त्यामुळे इतका विचार त्या गोष्टीचा करायचा नाही. मला माहिती आहे ना, माझा पूर्णपणे विश्वास आहे, सगळ्या काही गोष्टी एकदम परफेक्ट होणार आहेत, त्यामुळे तू अशी खचून जाऊ नकोस. त्याच वेळेला भावना खूप जास्त खचलेली असते हे बाबांना कळलेलं असतं, म्हणून बाबा तिला आधार देत असतात. बाबा म्हणत असतात की बँकेची सुटका होईल ग, नको काळजी करू. दुसरीकडे आरतीलाही वाटत असतं की आता बँकेचं सुटणं खूप जास्त मुश्किल आहे. तिलाही वाटत असतं की आता बँकी काही बाहेर येत नसतो, बँकेला आतमध्येच राहावं लागेल. पण त्याच वेळेला आता सिद्धू म्हणत असतो की नाही हो, नाही वहिनी, असं नाही होणार आहे. आरतीताई तुम्ही विचार करा, असं कधीच होऊ शकणार नाही, कारण भावना आहे ना, भावना या सगळ्या गोष्टींना बरोबर अरेंज करेल. तर आरती आता या सगळ्यांना म्हणते की बघा, आपण या सगळ्या गोष्टीचा जास्त विचार करत बसतोय म्हणून या गोष्टी वाढत चालल्यात. आपण आहे ना इथे मस्त एक चहाची टपरी आहे, तिथे जाऊन चहा पिऊया, म्हणजे तुम्हा सगळ्यांना बरं वाटेल. पण भावना म्हणते की सॉरी वहिनी, तुला चहा घ्यायचा असेल तर तुम्ही सगळीजणं घ्या, पण मला आता नाही जमणार आहे, मी जाते. तर आता सिद्धू भावनाला म्हणतो, अगं काय झालं असं, सगळीजणं बोलतायत तर घेऊया ना थोडा थोडा चहा. पण भावना म्हणते की नको मला सिद्धिराज, नकोय, मला आता विचार करायला हवा की ह्या केसला पुढे कसं वळण देता येईल, काय करता येईल, या सगळ्या गोष्टीचा सुद्धा विचार करायलाच हवा की. आता भावनाला तिथे जास्त वेळ राहत नसतं, कारण प्रकाश जे काही कोर्टात बोललेला असतो ना ते काही गोष्टी तिला सहन होत नसतात. बिचारी भावना तिथेच बसते. बाकी श्रीनिवास, त्यासोबत आरती आणि त्यासोबत आता बीना जे आहेत ते निघतात. तर दुसरीकडे मात्र सुपर्णा तिथे येते आणि सुपर्णा येऊन टाळ्या वाजवू लागते. सुपर्णा म्हणत असते की तुला काय वाटलं की दोन शब्द जर काही बोलशील तर लगेच तुला असं वाटलं असेल की या केसमध्ये तूच जिंकशील, तर तसं नाही आहे गं. या केसला जे काही वळण लागलेलं आहे ना ते भयंकर आहे, त्यामुळे तुझी काही ना सुटका या सगळ्यातून होणार नाही आहे एवढंही लक्षात ठेव. कारण तुला असं वाटत असेल की या सगळ्या केसमध्ये तूच जिंकशील, पण तू या केसमध्ये हरणार आहेस, असं देखील सुपर्णा जी आहे ती आता बोलू लागते. आणि जेव्हा सुपर्णा हे सगळं बोलते तेव्हा भावना शांत राहते. दुसरीकडे मात्र आता संतोष म्हणत असतो की या जयंतकडनं पैसे उकळण्यासाठी काहीतरी करावं लागेल, पण काय करावं काय करावं, डोकं काही चालत नसतं. पण दुसरीकडे मात्र आता त्याच्या लक्षात येतं की आपण जर काहीतरी केलं म्हणजे जानू जिवंत आहे वगैरे सांगितलं ना तर नक्कीच आपल्याला पैसा मिळेल आणि जर पैसा मिळाला तर आपल्या घराचं कामकाजही पटकन होईल. पण लोकांना कुठे माहिती हा जयंत जो आहे तो सायको आहे, तो जयंत कसा आहे ना ते फक्त मला आणि मलाच माहिती आहे, असं देखील आता तो संतोष म्हणत असतो. आणि संतोष आता ठरवतो की आपण आहे ना लवकरात लवकर ह्याच्याकडनं पैसे उकळूया, पैसे याच्याकडनं भेटले की आपलं कामच झालं. दुसरीकडे मात्र आता वरद हा शाळेतनं आलेला असतो. तो आता 4 विषयांमध्ये नापास झालेला असतो आणि तो खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलेला असतो. तो तिथेच येऊन बसतो. त्यावर जयंत त्याला विचारतो की काय झालंय वरद? तर वरद त्याला सांगतो की मी 4 विषयात नापास झालो. जयंत म्हणतो अरे कसं काय? त्यावर जयंतला वरद सांगतो की काय सांगू, तुम्हालाही माहिती आहे ना सध्या घराची परिस्थिती कशी होती ती, म्हणजे जानू आत्या आपल्या सगळ्यांना सोडून गेली, त्याचसोबत घरात काय वातावरण होतं, त्यामुळे माझा अभ्यासही धड झाला नाही आहे आणि त्यामुळे हा रिझल्ट लागला आहे. पण मला ना आता घरी कसं सांगावं ना खरंच कळत नाही आहे, मला एकदम डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटते. अरे तू हे काय बोलतो डिप्रेशन वगैरे, जयंतही त्याला म्हणत असतो. जयंत त्याला म्हणतो की तुला जर असं वाटत असेल ना तर आपण एका चांगल्या डॉक्टरकडे दाखवूया, मी तुला घेऊन जाईन चांगल्या डॉक्टरकडे, असं देखील जयंत वरदला म्हणत असतो. वरद सांगतो की ओ मला माहिती आहे डिप्रेशन म्हणजे काय ते, कारण ना मला तसंच झालं आहे, कारण मी ना असं वाटतंय ना मला की मी हरलो आहे, कारण भावना आत्या पण नाही आहे माझ्यासोबत, या घरात मी एकटा पडलो आहे, कोणीसुद्धा नाही आहे, त्यामुळे मला हे सगळं झालं आहे. आणि माझ्या ज्या काही स्कूलमध्ये 2-3 मुलं आहेत ना ते सुद्धा असेच डिप्रेशनमध्ये गेलेत आणि त्यांच्यावर ना उपचारसुद्धा सुरू आहेत, असं देखील आता वरद सांगत असतो. आणि त्याच वेळेला आता वरद जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बोलतो तेव्हा जयंत त्याला म्हणत असतो की अच्छा अच्छा ठीक आहे, आपण तुला जर त्रास होत असेल, डिप्रेशनमध्ये तू जास्त गेला असेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊया. नेमकं संतोष तिथे येतो. संतोष डिप्रेशन हे वाक्य ऐकतो. डिप्रेशन हे शब्द ऐकल्यानंतर संतोष मात्र आता अख्खं घर डोक्यावर घेतो आणि त्या वरदला म्हणतो काय रे डिप्रेशन म्हणजे माहिती तरी का, डीची स्पेलिंग तरी माहिती का, डी फॉर डिप्रेशन, डिप्रेशनचे स्पेलिंग सांग, उगाच आपले काहीतरी शब्द बोलायचे आणि डिप्रेशनमध्ये गेलाय म्हणे काय, आणि ह्या जयंतच्या नादाला लागतोयस का तू. आणि त्याच वेळेला घरातले सगळेजण जमतात, काय झालं आहे काय झालं असं बोंबाबोंब करतात. त्याच वेळेला आता जयंतबद्दल इथे मात्र संतोष रागाव करतो आणि म्हणत असतो काय रे तू स्वतः सायको आहेस डोक्याने आणि माझ्या मुलाला डिप्रेशनमध्ये टाकतोयस आणि वर त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं बोलतोयस, खरं डॉक्टरची गरज ना तुला आहे तुला, असं देखील रागारागात आता संतोष म्हणतो. खूप जास्त राग आहे ना त्याला आलेला असतो, कारण त्याला ना आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या बिलकुलही सहन होत नसतात. दुसरीकडे मात्र आता भावना रागारागात निघालेली असते. सिद्धू म्हणतो की आता कुठे चाललायत, तर भावना म्हणते मी त्या प्रकाशला जाब विचारल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण अचानकपणे कोर्टात त्याने जबानी का खोटी दिली, मला त्याला विचारायचंच आहे, त्याने जे काही केले ना ते चुकीचे केले आणि वर तुमचं नावही सांगितले, काही तुमची चूक नसताना सुद्धा उलट तुम्ही त्यातून त्याची सुटका केली आणि तुम्हालाच या सगळ्यात त्याने गुंतवले, असं बोलून भावना तिकडनं जायला निघते. दुसरीकडे जानू जी आहे ती मात्र आता अप्पांना हळूहळू का होईना योगासनं शिकवायचा प्रयत्न करत असते, म्हणजे त्यांच्या हातांच्या मुवमेंट्स व्हायला हव्या, त्याचसोबत त्यांना थोडं बोलता यावं यासाठी ती हळूहळू प्रकार शिकवत असते. त्यासाठी आधी त्या हाताच्या मुठी ती करायला सांगते आणि हळूहळू तिने सांगितल्याप्रमाणे अप्पा देखील हाताच्या मुठी करू लागतात. म्हणजेच अप्पांना आधी ती हात सरळ करायला सांगते, मग हळूहळू हातांची बोटं झाकायला सांगते, म्हणजे ती मूठ तयार होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आता जानू करायला सांगते तेव्हा मात्र आता जानूच्या सांगण्यावर ना ह्या सगळ्या गोष्टी अप्पा करतात. आणि जेव्हा अप्पा या सगळ्या गोष्टी करतात तेव्हा हळूहळू का होईना त्यांना आता ती मूठ पूर्णपणे घट्ट बांधता येते. आणि जेव्हा ते घट्ट मूठ बांधतात ना तेव्हाच ते खूप जास्त हॅप्पी असतात. आणि आता जानू त्यांच्याकडे बघते आणि जानू म्हणते की अरे वा, तुम्हाला तर हाताच्या मुठीही बांधता यायला लागल्या.
आता आपण एक काम करूया, आता ना आपण एक गोष्ट करूया, आपण ना ते बोलायचा प्रयत्न करूया. मला सांगा बरं, तो आजोबा तुमची ना ती देवी कोणती आहे, कुलदेवता असताना ती कोणती आहे? म्हणजे आपल्या कुलदेवतेचं नाव तर नेहमी आपल्या तोंडावर असतं. मग आता ते अ अ असं बोलायचा प्रयत्न करतात तर जानूला कळतं अंबाबाई आहे, अंबाबाई आहे तुमची देवी. अरे च्या, बघा किती चांगलं जमलं तुम्हाला बोलायला, हळूहळू जमेल. आजचा क्लास इथेच संपतो असं देखील ती आता म्हणते आणि आता आजोबांचे आशीर्वाद घेते. आजोबा जानूसोबत असताना ना खूप जास्त खुश असतात, एकदम आनंदी असतात. इथे भावना आणि सिद्धू हे दोघंही जण त्या प्रकाशच्या घराकडे पोहोचलेले असतात. ते पोलीस म्हणतात की तुम्हाला जे काही विचारायचं आहे ना ते आमच्या निगराणीखालीच विचारावं लागेल. आता त्याच वेळेला भावना आणि सिद्धू आतमध्ये जातात. प्रकाशला म्हणत असतात की तू खोटी जबानी का दिलीस? त्यावर प्रकाश म्हणतो की सॉरी, मला माहिती आहे तुम्ही माझी काल सुटका केली आणि त्यानंतर तुम्ही सुटका केल्यानंतर मला त्या गुंडाने खूप मारलं, काय सांगू मी. आणि त्यानंतर कसाबसा वाचून मी घरापर्यंत आलो, पण त्यानंतर ना त्यांनी मला सांगितलं की जर तू तिकडे जाऊन जर खरं खरं सांगितलंस तर ते आरतीला संपवतील आणि या भीतीने मी नाही सांगू शकलो. तर दुसरीकडे पुढील भागामध्ये पाहायला मिळत असतं, आता हळूहळू जानू प्रोग्रेस करत असते आणि जानू जी आहे ती या सगळ्याबद्दल विश्वाच्या बाबांना सांगते आणि ती आता म्हणत असते की तुमच्या बदली जर तुमची बहीण असली असती ना तर अप्पा कधीच बोलायला लागले असते, पण लक्ष्मीचा विचार केल्याबरोबर इकडे मात्र आता खूप जास्त राग ना विश्वाच्या बाबांना येतो आणि विश्वाचे बाबा जानूवर आवाज चढवतात. दुसरीकडे जयंतने विश्वाला मॅडबद्दलचं सांगितलेलं असतं, तर विश्वा म्हणत असतो की तुम्हाला मॅडबद्दल समजलं तर तुम्ही काय करणार? त्यावर जयंत त्याला सांगू लागतो की मी ना त्या मॅडचा खून करेन. त्यावर विश्वाला खूप जास्त भीती वाटू लागते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्की.